मेष राशीफळ मे महिना दोन हजार चोवीस. परिवार संबंधी आपल्याला अविस्मरणीय अशा घटना या कालावधीमध्ये घडणार आहेत. आपल्या हातून परिवारासाठी छान काहीतरी गोष्टी अशा घडतील की त्या अनंत काळापर्यंत त्यांच्या लक्षात असतील. दहा तारखेनंतर साधारण पुढील वीस ते पंचवीस दिवस भावंडासंबंधी, शत्रुबाधेसंबंधी काही डोकं वर काढणाऱ्या गोष्टी आपल्याला दिसतील, तिकडे आपण दुर्लक्ष करावे. तसेच प्रेम प्रकरणामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना यश या महिन्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला उष्णतेच्या गोष्टी, मसालेदार तिखट पदार्थ या महिन्यात खायचे नाहीयेत, त्याच्याने तुम्हाला पित्ताचा त्रास मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे आहार आपला व्यवस्थित असावा. वृषभ राशीफळ मे महिना दोन हजार चोवीस. दिवसामागून असे बरेच दिवस गेले, पण या महिन्यामध्ये स्वतःच्या मनाला छान वाटतील अशा काही घटना घडणार आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी. मग ती दिव्य साधना असू शकते, एखादी ट्रिप असू शकते, योगा असू शकतो किंवा एखादा छान चित्रपट आपण बघायला जाल, नाटक बघायला जाल, ज्याच्यातनं आपण काहीतरी शिकाल, असा हा महिना असणार आहे. तसेच उधारीत पैसे जर कधी या महिन्यात कुणाला दिले तर ते फार कालांतराने आपल्याला परत येतील, त्याच्यामुळे तिकडे आपण पैसे देऊ नये. प्रेमासंदर्भातल्या काही घटना एकोणीस मे नंतर उदयास येतील. विवाहासंदर्भातले कामं एकोणीस तारखेनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच या महिन्यामध्ये सर्दीच्या त्रासापासून आपण स्वतःला वाचवायचे आहे. थंड पाणी पिण्यापासून स्वतःला या महिन्यात वाचवायचे आहेत. खराब पाणी किंवा दूषित पाणी, थंड पाणी याच्यामुळे थोडे नुकसान होण्याचे योग आपल्या पत्रिकेत आहेत. मिथुन राशीफळ दोन हजार चोवीस मे महिना. बिझनेसमध्ये ॲग्रेसिव्हली म्हणजे एक वेगळ्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट या महिन्यात आपण करायची आहे. फोर्सफुली बिझनेसमध्ये आपण पडायचे आहेत. आपण ज्या काही क्षेत्रामध्ये कामं करत असाल त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रीम घटना या महिन्यात घडणार आहेत. पार्टनरशिप मात्र याच्यामध्ये आपल्याला फायदेकारक नसणार आहे. आईवडिलांचा सपोर्ट, भावंडांचा सपोर्ट आणि मित्रांचा सपोर्ट या महिन्यात मिळणार नाही, पण तरीसुद्धा बिझनेसबाबत मोठी उडी या महिन्यात साधारण होईल. चौदा मेच्या नंतर या घटनांना बघा एक वेगळ्या पद्धतीची गती मिळणार आहे. आपण थोडासा जरा फोकस मात्र हलू द्यायचा नाहीये. मिथुन राशीच्या व्यक्तींचा फोकस फार लवकर हलत असतो, तळ्यात मळ्यात असतात, हे करू का ते करू, ते करू का हे करू, तर हा फोकस मात्र हलू द्यायचा नाही. जो नित्यनियमाने कंटिन्युटी ज्याच्या आयुष्यात असते, नित्यनियम असतो, त्या व्यक्तीला कुठलाही ग्रह किंवा राशीफळ कधीही काही त्रास देऊ शकत नाही. त्यामुळे नित्यनियमावर आपण भर द्यायचा आहे.
कर्क राशी फळ मे महिना दोन हजार चोवीस. आरोग्याचं काय महत्त्व आहे हे आपल्याला या महिन्यात कळणार आहे. पोटाच्या तक्रारी वाढतील आणि तेव्हा वाटेल की आजपासून जिम सुरू करावी, एक तारखेपासून जिम लव संघटनेचे मेंबर होण्याची ही वेळ आलेली आहे असं आपल्याला वाटेल. परंतु परत तेच, आपण जर कधी सातत्यता ठेवली नाही तर परत ये रे माझ्या मागल्या त्याच गोष्टी होणार आहे. त्याचबरोबर आईसोबत तीर्थयात्रा किंवा एखादी ट्रिप घडण्याचा सुद्धा कालावधी या महिन्यामध्ये असणार आहे. तसेच एकोणीस तारखेनंतर नवदाम्पत्यासाठी शुभकारक घटना या महिन्यात घडणार आहे. तसेच या महिन्यात वचन देण्यापासून, शब्द देण्यापासून आपण सावध राहायचं आहे. एक्स्ट्रीम काही वचन द्यायचं नाही आणि दुःखात काही बोलायचं सुद्धा नाही या महिन्यामध्ये. या महिन्यामध्ये आपण सोम म्हणजे चंद्राची आपण आराधना जास्तीत जास्त करायची आहे. मनशांतीसाठी चंद्राचा जो काही जमेल तो जप, तसेच चंद्रप्रकाशात जर कधी आपण एक राऊंड मारून आला तर अतिशय मन प्रसन्न आपले होईल.